वळ पाहावेना.
तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या YASH GHAG VLOG YouTube चॅनलमध्ये. आणि त्याचबरोबर आज आपण आलेलो पारसीवाड्याच्या पहिल्या लेनमध्ये, म्हणजेच आपल्या पारसी लेनमधला पहिल्या तिकडचा जो धुंडिविनायक जो आपला बाप्पा होता, आज त्याची आखणी होती आणि त्याची आखणी खूप सुरेख आणि सुंदर पद्धतीत झाली आहे. आणि त्याचे जे कलाकार होते ते होते आपले प्रशांत दादा. त्याचबरोबर मी तर आखणी बघायला आलोच आहे, तुम्ही तर पूर्ण ब्लॉग बघणारच आहात. तर एक झलक फक्त आपल्या बाप्पाकडे जाऊ दे.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
आज आपण आलेलो, तुम्हाला इंट्रोमध्ये मी सगळं काही सांगितलं आहे आणि आत्ता आपलं काम चालू आहे, म्हणजे बऱ्यापैकी होतं आहे. तर तसंच जसं मी म्हणजे माझी तडजोड तुम्ही बघू शकता. आज मी काहीतरी इथे 20 फुटाच्या उंचीवर आहे. तर इथून खालचा व्ह्यू बघा. आणि जसं मी इथे आहे तसं इथे आपला भाऊ सिद्धेश आहे, म्हणजे जो प्रशांत दादाला असिस्ट करतो. आणि प्रशांत दादा इकडे आहे. सध्या दादाचं काम चालू आहे. हे खाली आपला विशाल भाऊ बसलाय, तुम्ही भाऊला बघू शकता. भाऊ मस्त मंडळाच्या जेवढे कार्यकर्ते आहेत ते सगळे तुम्ही बघू शकता. ते देखील सगळे आपला बाप्पा कसा आकार घेतोय ते बघतायत.
नभी उधळला, उभ्या अंगात भिनला, पूर भरून उरला तुझ्या भक्तीचा गुलाल. ताशा कडाडला, असा ढोल धडाडला, कसा जल्लोष वाढला, मनी उल्हास भरला नवा. जणू रक्त पुष्पा परी देह रंगला, तुझ्या नाम घोषात जीव दंगला. नाद निनादला रे मोरया, नाद निनादला, नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया, नाद निनादला रे मंगलमूर्ती मोरया, नाद निनादला रे मोरया, नाद निनादला. शिवगौरीच्या नंदना, घ्यावी चरणी ही वंदना. वक्रतुंडा हे लंबोदरा रे, तुझे वेड लागू दे साऱ्या जना. व्हावी कृपा गजानना, तोडी विघ्नाच्या बंधना. नाही दाता तुझ्या एक दंता, गणा पार करशी मनोकामना. कान थोर गाती तुझा थाट आगळा, भाव जाई वोसंडुनी काळजातला. नाद निनादला रे मोरया, नाद निनादला, नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार तुम्हा सर्वांना आणि आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या YASH GHAG VLOG YouTube चॅनलमध्ये. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आज आपण आलेलो पारसीवाड्याच्या पहिल्या लेनचा आपला जो बाप्पा होता धुंडिविनायक, तर आज त्या बाप्पाची आखणी होती आणि आखणी करणारे तर तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, आपले प्रशांत दादा होते आणि त्याच मंडळाचे आपल्यासोबत अध्यक्ष आहेत, बरोबर? अध्यक्ष आणि हे कार्यकर्ते आहेत सगळे. आणि त्याचबरोबर आता आपण त्यांच्याकडून विचारू की सर, तुम्हाला कसं वाटलं?
लई छान वाटला. माझ्या प्रशांतच्या काम लई वर्षापासूनच आवडते. त्यांच्यासाठी या वर्षाला मी तिला सेपरेट सांगितलं होता अरुणला की मला प्रशांतच पाहिजे, तो तू माझ्या ऑर्डर घेणार ना सुनील, तुम्हाला प्रशांतच देणार. तर आज त्यांच्या कामची बघा तुम्ही स्वतः सर्वांना त्यांची अग्नी आवडणार. आणि तो मला तर अशी वाटते पूर्ण मुंबईमध्ये हा एकदम सेपरेट आखणी दिली आहे आम्हाला.
नाही, ते तर आहेच, ते तर सर्वांनी बघितलंच असेल, कारण आजच्या ज्या आखणीच्या ह्याच्यात प्रशांत दादांनी खूप सुरेख आणि सुंदर पद्धतीत जी आखणी केली आहे ती दादाच्या आत्तापर्यंतची खूप वेगळ्या कॉन्सेप्टची आखणी होती. तुला काय मत आहे तुझं, तुला कसं वाटलं दादाची आखणी बघून ऑल ओव्हर?
एक वेगळा एक्सपिरियन्स होता. फर्स्ट टाइम वरती पण गेलो होतो मी तो.
म्हणजे पहिल्यांदा एवढ्या उंचीला असशील. ओके,
हां, आणि लाईक दादाला लाईव्ह काम, लाईक लाईव्ह पहिल्यांदा बघितलं आहे. तो एक मन माझं तृप्त झाला, सॅटिस्फाईड झालो खूप मी आणि एकदम आता स्पीचलेस आहे मी. आता माझ्याकडे वर्ड्स नाही, आता काय बोलू मी.
बरोबर. आणि सर तुमचं थोडासा, तू तर बरंच होतास.
माझा पण पहिल्यांदा असा एक्सपिरियन्स आहे वरनं आणि ते पहिल्यांदा मी बघितलं की जे ग्रीन कलरचे डोळे पहिल्यांदा पारशीवाड्यात बनली आणि यावर्षी असं आहे की पहिल्यांदा ही मूर्ती पारशीवाड्यात बनते. यावर्षी आमचं आगमन नाही, पण भव्य प्रथम दर्शन सोहळा. बरोबर.
तर अध्यक्ष आहेत त्या मंडळाचे,
आणि मी तुम्हाला सर्वांना आमंत्रण देतो, तुम्ही या 15ला आमच्या फर्स्ट लुकच्या दर्शन आहे संध्याकाळी 6 वाजता लेकर रात्री 10:30 11 वाजतापर्यंत आम्ही सर्वांना निमंत्रण देते. तुम्ही सर्व या आणि बघा माझा बाप्पा, बघा आम्हाला पारसीवाड्याच्या धुंडिविनायक.
म्हणजे त्याचबरोबर आपल्या अध्यक्ष सरांनी आपल्यासोबत बाप्पाच्या आगमनाची तारीख देखील डिक्लेअर केली आहे. 15 तारखेला आवर्जून या बाप्पाचं आगमन भव्य दिव्य पद्धतीत बघायला. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा आणि त्याचबरोबर कमेंट करा गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. वाटलं मग पूर्ण ब्लॉग एंडपर्यंत बघितलाच असेल, कारण आज आपण आलो दक्षिण मुंबईच्या महाराजाची आखणी बघायला, म्हणजेच आपला धुंडिविनायक, म्हणजे आपण जिथे पारसी लेन होती पहिली तिकडे आज आपण आलेलो. तर पूर्ण ब्लॉग एंडपर्यंत तुम्ही बघितलाच असेल, बरोबर? कारण या ब्लॉगमध्ये आपला प्रशांत दादाची आखणी होती, कारण त्यांनी जेवढ्या आखण्या केलेल्या त्यामधून ज्या त्यांनी धुंडी विनायकला आखणी केली आहे ती खूप सुरेख आणि सुंदर पद्धतीत केली आहे. कारण जो आखणीमधला जो भुबळाचा भाग असतो, म्हणजे हिरवा, त्यांनी जे त्याला टेक्स्चर दिलं आहे तो खूप सुंदर आणि सुरेख पद्धतीत होता. म्हणजे लिटरली माझं पर्सनल मत विचारलं तर बाप्पाला एवढ्या जवळून बघणं हे मी खूप स्वतःसाठी लकी समजतो आणि त्यासाठी मी त्या मंडळाचे आभार देखील मानतो आणि प्रशांत दादाला देखील मानतो, कारण दादाने मला सांगितलं की ये आज इथे आखणी आपण शूट करणार आहे. तर त्याचबरोबर मी तर माझा शेअर केला, कारण माझे डोळे लिटरली भरून आलेले पूर्ण. त्याचबरोबर जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक पण करा आणि शेअर देखील करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका गणपती बाप्पा मोरया. आणि त्याचबरोबर असेच नवीन ब्लॉग लवकरात लवकर येणार आहेत, तर ह्या चॅनलवर सबस्क्राईब करून ठेवा. तर बाय.